मंडळी, गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्र भाजपची धुरा कोणाच्या हाती जाणार याची सर्वांनाच उत्सुकता लागलेली होती. आता मात्र ही उत्सुकता संपलेली आहे, कारण भाजपला आता नवे प्रदेशाध्यक्ष मिळालेत. भाजपचे मावळते प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचा मंत्रिमंडळात समावेश झाल्यानं नवीन अध्यक्षांची निवड करण्याचं विधानसभा निवडणुकीनंतर स्पष्ट झालं होतं. त्यानुसार आता ravindra chavhan यांची प्रदेशाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू यांनी ravindra chavhan यांच्या नावाची घोषणा केली आहे. ravindra chavhan हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अत्यंत विश्वासातील मानले जातात. त्यात आता त्यांच्याकडे थेट पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदाची धुरा आल्यानं भाजपचे महाराष्ट्रातील नवे उत्तराधिकारी म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे. चव्हाण हे डोंबिवली मतदारसंघाचे चार वेळा आमदार राहिलेले असून एकनाथ शिंदे यांच्या सरकारमध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून सुद्धा कार्यरत होते. एवढंच नाही तर कोकणामध्ये भाजपच्या विस्तारामध्ये त्यांचा मोलाचा वाटा आहे. त्यानंतर आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक ते भाजपचे नवे प्रदेशाध्यक्ष असा त्यांचा प्रवास राहणार आहे. पण त्यांच्यावरती आलेल्या या जबाबदारीमुळे भाजपला कसा फायदा होईल? चव्हाण यांच्याकडे प्रदेशाध्यक्ष पदाची धुरा दिल्याने आगामी काळात होऊ घातलेल्या महानगरपालिकांच्या निवडणुका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये कसा प्रभाव पडेल आणि महत्त्वाचं म्हणजे चव्हाण यांच्या येण्याने ठाण्यामध्ये कसे बदल होतील, सगळंच काही सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. सुरुवातीला ravindra chavhan यांच्याकडे भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष पद आल्यानं नेमके बदल काय होतील ते आधी पाहूयात. नंबर एक, ravindra chavhan हे स्वतः मागचे चार टर्म डोंबिवलीमधून आमदार आहेत. त्यामुळे तिथे असणाऱ्या एकनाथ शिंदेंसाठी हा एक प्रकारचा शह असू शकतो असं देखील म्हटलं जाते. कारण स्वतः एकनाथ शिंदे असतील किंवा मग त्यांचे पुत्र श्रीकांत शिंदे असतील यांच्याशी ravindra chavhan यांचं फारसं बरं नाही असं कायमच पाहायला मिळतं. दुसरी गोष्ट, आगामी महापालिका निवडणुकांच्या दृष्टिकोनातून ravindra chavhan यांचा भाजपला चांगलाच फायदा होण्याची दाट शक्यता आहे. यात मग मुंबई महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिका आणि शेवटची ठाणे महानगरपालिका या तीनही महानगरपालिकांमध्ये ravindra chavhan यांना प्रदेशाध्यक्ष पद दिल्यानं मोठा प्रभाव पडू शकतो. याचं कारण म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला म्हटला जात असलेल्या ठाणे जिल्ह्यात सलग दोन निवडणुकींमध्ये सर्वाधिक नऊ आमदार निवडून आणण्याची किमया त्यांनी साधली आहे. शिवाय दोन हजार एकोणीस मध्ये महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये चव्हाण यांनी पक्षाचे सरचिटणीस म्हणून संघटन बांधणीचं काम करत असताना जशा पद्धतीने कोकणामध्ये भाजपची ताकद वाढवताना कमळ फुलवलं, अगदी त्याच पद्धतीने आता संपूर्ण महाराष्ट्रात आणि विशेषतः मुंबईत सुद्धा ते त्यांचा प्रभाव दाखवतील. या व्यतिरिक्त होऊन गेलेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये ठाण्याचा जर विचार केला तर भाजपला अपेक्षित असं यश मिळवता आलं नाही. मात्र आता तिथला स्थानिक नेता जर थेट प्रदेशाध्यक्ष झाला तर साहजिकच भाजपच्या कार्यकर्त्यांना एक वेगळं बळ मिळेल आणि तिथं असणारा जो शिंदे गट आहे तो आपोआप तुलनेनं कमकुवत होईल. दुसरा मुद्दा, आपण आधी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अत्यंत जवळचे आणि विश्वासू अशी ravindra chavhan यांची ओळख आहे.
याआधी ज्या पद्धतीने फडणवीसांनी चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावरती विश्वास दाखवत प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी दिलेली होती आणि त्यांनी ती कमाल पद्धतीने सांभाळली सुद्धा. याचं उत्तम उदाहरण म्हणजे भाजपला दोन्ही लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये विदर्भात मिळालेलं यश. अगदी त्याच पद्धतीने ravindra chavhan सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्या विश्वासाला पात्र ठरतील असा पक्षाचा विश्वास आहे. बाकी तो विश्वास ravindra chavhan सार्थ ठरवतीलच. चव्हाण यांचा यापूर्वी कोकणामध्ये भाजपच्या विस्तारामध्ये मोलाचा वाटा आहे. अर्थात ते केवळ कोकणापुरते मर्यादित नाहीयेत, पक्षाचे प्रदेश सरचिटणीस, कार्याध्यक्ष म्हणून सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. त्यांच्या नेतृत्व गुणांचा अनुभव आता प्रदेशाध्यक्ष म्हणून येईलच. बाकी जशी जशी त्यांची राजकीय वाटचाल वेगाने वाढू लागली तस तसे त्यांचे अंतर्गत विरोधक सुद्धा वाढू लागले. त्यांच्या विरोधात झालेल्या स्वकीयांच्या बंडासह विरोधकांना न जुमानता चव्हाण हे चौथ्यांदा डोंबिवली मतदारसंघातून विधानसभेवरती निवडून गेलेले आहेत. ते आधी देवेंद्र फडणवीस यांच्या पहिल्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री, नंतर एकनाथ शिंदे सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री होते. त्यानंतर आता त्यांच्या रूपाने पहिल्यांदाच ठाणे जिल्ह्याला राज्याचं नेतृत्व करण्याची संधी मिळालेली आहे आणि त्यामुळे ठाण्याप्रमाणे डोंबिवलीला देखील राष्ट्रीय राजकारणात विशेष महत्त्व आलंय. मंडळी, प्रदेशाध्यक्ष हे एक असं पद आहे जे भविष्यात मुख्यमंत्री पदाचा चेहरा सुद्धा असू शकतं आणि त्यामुळे या पदात प्रचंड ताकद आहे आणि याच ताकदीचा वापर भाजप येत्या काळात पुरेपूर करून घेणार यात काही शंका नाहीये. तिसरा मुद्दा, आगामी काळात ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत त्यातही चव्हाण यांच्या संघटन कौशल्याचा पक्षाला चांगलाच फायदा होऊ शकतो. आता तो कसा हे जाणून घेण्यासाठी त्यांच्या मागच्या पंचवीस वर्षांच्या राजकीय प्रवास नेमका कसा राहिलाय याबद्दल पाहूयात. तर दोन हजार दोन पासून त्यांनी त्यांच्या राजकीय प्रवासाला सुरुवात केली. दोन हजार दोन मध्ये त्यांची भाजप युवा मोर्चा कल्याण जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाली. त्यानंतर दोन हजार पाच मध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या स्वातंत्र्यवीर सावरकर रोड प्रभागातून नगरसेवक म्हणून ते विजयी झाले. पुढे दोन हजार सात मध्ये काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता असताना भाजप नगरसेवक असून सुद्धा स्थायी समितीचे सभापती झाले. दोन हजार नऊ मध्ये तत्कालीन भाजप आमदार हरिश्चंद्र पाटील यांचं तिकीट कापून ravindra chavhan यांना भाजपने उमेदवारी दिली आणि त्यांनी तो विश्वास खरा करून दाखवला. पुढे दोन हजार नऊ मध्ये पहिल्यांदा डोंबिवलीमधून विधानसभेवरती निवडून गेले. यानंतर चौदा मध्ये दुसऱ्यांदा आमदार म्हणून त्यांनी शपथ घेतली. यानंतर पंधरा सोळा मध्ये कल्याण डोंबिवली, मीरा भाईंदर, उल्हासनगर, ठाणे, पनवेल महापालिकेमध्ये भाजपचा बोलबाला पाहायला मिळाला. तसेच कर्जत, माथेरान, बदलापूरमध्ये भाजपने चांगलंच यश मिळवलं, त्यामुळे त्यांना राज्यमंत्रीपद मिळालं. तसेच ते रायगड, पालघर पालकमंत्री सुद्धा होते. यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये तिसऱ्यांदा ते आमदार झाले. एकवीस मध्ये शिंदे भाजप सरकार आणण्यात सुद्धा त्यांचा मोलाचा वाटा होता. त्यानंतर दोन हजार एकवीस मध्ये रवींद्र चव्हाणांची कॅबिनेट मंत्रीपदी निवड झाली. त्यांच्याकडे पीडब्ल्यू ई खातं सुद्धा होतं. त्यांनी सिंधुदुर्गचे पालकमंत्री म्हणून सुद्धा कारभार सांभाळलेला आहे. यानंतर दोन हजार चोवीस मध्ये चौथ्यांदा डोंबिवलीमधून आमदार झाले. त्यानंतर आता त्यांच्या गळ्यात महाराष्ट्र भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदाची माळ पडणार आहे. मंडळी, ravindra chavhan यांचे वडील दत्तात्रय चव्हाण हे सत्तरच्या दशकाच्या आधी नोकरीच्या निमित्तानं सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या मालवण तालुक्यातील पेंडूर या गावातून भांडूपला राहायला आले. पुढे मुंबईचे उपनगर असलेल्या आणि कोकणी माणसांनी गजबजलेल्या भांडूपमध्ये वीस सप्टेंबर एकोणीसशे सत्तर मध्ये ravindra chavhan यांचा जन्म झाला. त्यांचं संपूर्ण बालपण आणि शालेय शिक्षण हे मुंबईतच झालं. त्यानंतर बारावी पर्यंत नियमित शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठातून पुढील शिक्षण घेतलं. पुढे त्यांच्यावरती महाविद्यालयीन जीवनापासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपच्या विचारसरणीचा प्रभाव होताच. त्यात त्यांच्या वडिलांनी भांडूप सोडून डोंबिवलीला राहण्याचा निर्णय घेतला आणि तोच निर्णय ravindra chavhan यांच्या राजकीय जीवनाला कलाटणी देणारा ठरला. त्यांनी डोंबिवलीमध्ये युवा मोर्चाचं काम करत राजकारणाचे धडे गिरवायला सुरुवात केली आणि आज ते थेट भाजपच्या प्रदेशाध्यक्ष पदापर्यंत पोहोचले. तेव्हा तुम्हाला काय वाटतं, ravindra chavhan यांच्याकडे प्रदेशाध्यक्ष पदाची धुरा आल्यानं भाजपला आणखी कसा कसा फायदा होऊ शकतो? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.